लढायचं कोणाशी? आणि म्हणून मी असल्या ह्या रडीचा डाव खेळत नाही, पण एक गोष्ट याच्यातून समोर संपूर्ण स्पष्टपणे दिसते की समोरचा कोल्हा वाघाला घाबरला, की समोरचा कोल्हा वाघाला घाबरला. लढायचं कोणाशी? आणि म्हणून मी असल्या ह्या रडीचा डाव खेळत नाही, पण एक गोष्ट याच्यातून समोर संपूर्ण स्पष्टपणे दिसते की समोरचा कोल्हा वाघाला घाबरला. उगाच काहीतरी आता बरळायला लागलं. आता माझा मी कशाला बात करायला जाईल, काय जाईल, आणि तुम्ही कशाबद्दल आहे ते पण माहिती नाही. काहीतरी मारामारी केली म्हणून गुन्हे की काय, कसले गुन्हे आहेत? काहीतरी गडबड केली असणार म्हणून गुन्हे दाखल झाले असणार. आता त्याचे काय गुन्हे, त्याचा काय इतिहास, मी कशाला बघायला जाऊ? मी आणि माझा मतदारसंघ, मी आणि माझी जनता याच्या पलीकडे मला काही दिसत नाही. मला तुमची उनी दोन्ही कडायला वेळ नाही, फुरसत नाही. मी जे उभा आहे, मी निवडणूक जे लढवतोय फक्त आणि फक्त विकास कामं करण्यासाठी लढतोय. मी जी निवडणूक लढतोय, मला हा माझा पुणे नाशिकचा प्रकल्प आहे रेल्वेचा, जो मी 18 वर्षापूर्वी म्हणजे 23 वर्षापूर्वी 18 वर्षापूर्वी सुरुवात केली, तो मला पूर्ण करायचा, ते माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. मी जो उभा आहे तो माझ्या मतदारसंघातले सगळ्यात वाहतुकीचे प्रश्न आहे. चाकणच्या ट्रॅफिकचा खोळंबा आहे, मोशी ह्या भागातली ट्रॅफिक आहे, तळेगाव आहे, शिक्रापूर आहे, लोणीकंद आहे, वाघोली आहे, सगळी ट्रॅफिकची समस्या आहे. आणि हे दोन्ही कामं करण्यासाठी रेल्वे आणि हायवे हे दोन्ही करायला मला 45 ते 50 हजार कोटी रुपयाची गरज आहे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात. म्हणून मी उभा आहे. मला आशा आहे, मला अपेक्षा आहे, निवडून गेल्यावर ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार हे आपल्याला सांगायची ज्योतिषाची गरज नाही. आणि मग मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर ह्या मतदारसंघासाठी पैसे आणण्याला त्यांच्याच विचाराचा काम करणारा खासदार पाहिजे, गायब खासदार नको आहे. मला राजकारण करायचं नाही, मला कोणावर टीका करायची नाही. आज विषय काढला जातो शेतकऱ्यांचा. यांना शेतकऱ्याची आठवण झाली फक्त निवडणुकीसाठी. यापूर्वी त्यांना कधी आठवले शेतकऱ्याच्या कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये, कांद्याच्या भावाबद्दल? उभं राहायचं म्हणून कांद्याचा भाव, गावागावामध्ये कुठेही तोंड दाखवलं नाही आणि लोकांना तोंड दाखवायची सुद्धा हिंमत राहिली नाहीये. मग काय घेऊन जायचं लोकांकडं? शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे. हो, आम्हालाही म्हणणं आहे ना, आम्ही काय म्हणतोय, आमचं तेच म्हणणं आहे. मी सुद्धा भांडतोय ना, मी सुद्धा शेतकऱ्याचा पुत्र आहे, मी सुद्धा शेतात काम केलंय.